हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spot. स्पॉटचा मराठीत अर्थ डाग, ठिपका, चट्टा, जागा, ठिकाण, क्षेत्र, भाग, कलंक, पावसाचा थेंब, डाग पडणे, डागाळणे, पावसाचे थोडेसे शिंतोडे पडणे, ओळखून किंवा हुडकून काढणे, हेरणे, टिपणे किंवा नजरेस पडणे होत आहे. स्पॉटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Leopards have dark spots. दुसरा वाक्य आहे, The policeman arrested the thief on the spot. तिसरा वाक्य आहे, I finally spotted my friend in the crowd. चौथा वाक्य आहे, The auditor spotted the mistake. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.